खासदार छत्रपती उदयनराजे भोसले व छत्रपती मंत्री शिवेंद्रराजे भोसले. करंजे ग्रामसंस्थामध्ये उत्सवाचे वातावरण. आघाडीच्या दोन्ही उमेदवारांना भरघोस प्रतिसाद तसेच लोकांमध्ये निस्वार्थ लोकहिताची कामे करणारे उमेदवार म्हणून ओळख. तसेच दोन्ही उमेदवार शांत संयमी आहेत आणि अपक्ष उमेदवार यांची संस्था सध्याची स्थिती पाहता करंजे गावाचे विकास तर लांब, स्वतःचा विकास सुद्धा करणार नाही अशी लोकांमध्ये चर्चा. तर सर्वांनी आघाडीच्या उमेदवारांना जास्त मतांनी निवडून दिले तरच करंजे गावाचा विकास होणार. लोकांचे म्हणणे असे आहे की आमदार आपले, खासदार आपले, मन नगरपालिकेचा उमेदवार अपक्ष कसा, असा सूर नागरिकांमध्ये येत आहे. आपले बहुमूल्य मत भाजपला म्हणजे आपल्या स्वतःच्या प्रगतीला. सीमा गुलाबराव उर्फ दिलीप भोसले तसेच बबनराव किशनराव इंदलकर पाटील आणि आपल्या सर्वांचे लाडके नगराध्यक्षाचे उमेदवार अमोल. तसेच उद्या दिनांक 28/11/2025 रोजी संध्याकाळी 5 वाजता भैरवनाथ पटांगण इथे आघाडीच्या उमेदवारांसाठी त्यांच्या प्रचारार्थ चे नियोजन केले आहे. आघाडीच्या वतीने सर्वांना आव्हान, उद्या होणाऱ्या कोपरा सभेसाठी मतदारांनी हजर राहावे, आघाडीला सहकार्य करावे. श्रीमती सीमा गुलाबराव उर्फ दिलीप भोसले तसेच श्री बबनराव किशनराव इंदलकर पाटील आणि आपल्या सर्वांचे लाडके नगराध्यक्षाचे उमेदवार श्री अमोल उदयसिंह मोहिते.